एका मोठ्या बंगल्याच्या बाहेर उभ्या असलेल्या उषाताई समोर हात जोडून विनंती करत होत्या की फक्त एकदा त्यांना त्यांच्या मुलाला आणि सुनेला भेटायचं आहे त्यांच्याशी खूप महत्त्वाचे बोलायचं आहे सुरुवातीला तर वॉचमॅन त्यांना हे सांगून पळवून लावतो की तुझ्यासारखे भिकारी माझ्या साहेबांची आई असूच शकत नाही तू नक्कीच खोटं बोलत आहेस चालती हो इथून पण जेव्हा उषाताई खूप साऱ्या विनवणी करतात आणि म्हणतात की जोपर्यंत तू मला माझ्या मुलाला आणि सुनेला भेटू देणार नाहीस तोपर्यंत मी या गेटजवळच उभी राहणार इथेच बसणार आज माझा नवरा हॉस्पिटलमध्ये आजारी पडला आहे त्याच्या उपचारासाठी पैशांची गरज आहे माझ्याजवळ त्यांच्या उपचारासाठी पैसे नाहीत माझ्या मुलाचा इतका मोठा उद्योग आहे त्याच्याकडे इतके पैसे आहेत मग तो त्याच्या वडिलांच्या उपचारासाठी थोडेसे पैसे खर्च करू शकत नाही का वडिलांसाठी थोडेसे पैसे खर्च केल्याने त्याला काहीच फरक पडणार नाही शेवटी वॉचमॅनला त्यांच्यावर दया येते आणि तो आज जाऊन ही बातमी देतो की कोणीतरी एक म्हातारी बाई तुम्हाला भेटायला बाहेर गेटवर आलेली आहे ती म्हणत आहे की ती तुमची आई आहे पण तिच्या चेहऱ्याने आणि कपड्याने वाटत नाही की त्या तुमच्या आई आहेत नैना वॉचमॅनला सांगते की तू पुढे हो मी त्यांना भेटायला बाहेरच येत आहे त्यांना गेटच्या आत सोडण्याची काहीच गरज नाही मीटिंग रूममध्ये बसलेल्या तिच्या नवऱ्याला राघवला नैना सांगते की तुमच्या आई पुन्हा भेटण्यासाठी आली आहे कितीतरी वेळा मनाई करूनही पुन्हा पुन्हा निर्लज्जपणे त्या या घरी भेटायला येतात माहीत नाही नक्की काय विचार करून पैसे मागायला येतात पैसे तर असे मागतात जसं काही ते लोक या घरात पैसे ठेवून गेले आहेत काल इतका अपमान करून पळवून लावले होते तरी आज पुन्हा आल्या लाजही वाटत नाही चला आपण दोघं मिळून चांगलंच फटकारूया जेणेकरून त्या पुन्हा कधीही आपल्या दारात पाऊल ठेवणार नाहीत आणि आपल्याला त्रास देणार नाहीत राघव आणि नैना घराच्या बाहेर पडून दरवाजाजवळ येतात आपल्या मुलाला आणि सुनेला बाहेर आलेलं पाहून उषाताई आशेच्या नजरेने दोघांकडे पाहत असतात की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना भेटायला येत आहेत तर आज नक्कीच ते त्यांची मदत करतील उषाताई आपले दोन्ही हात जोडून त्यांच्यासमोर उभ्या होत्या बाळा तू आलास खूप बरं केलंस तुझ्या वडिलांची तब्येत खूपच खराब आहे ते गेल्या चार दिवसांपासून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत मी गेल्या चार दिवसापासून सतत इथे तुझ्या घरी येत आहे पण तू काही भेटला नाहीस फक्त सुनबाई भेटते बाळा तुझ्या वडिलांच्या उपचारासाठी पैशांची खूपच गरज आहे मला थोडे पैसे हवेत तेवढ्यात सून नयना पुढे येत म्हणाली ए म्हातारे चल जा इथून काही पैसे वगैरे मिळणार नाहीत तुला आधीच आम्ही तुझ्यावर खूप पैसे खर्च केले आहेत आता चार दिवसांपूर्वीच तू पैसे मागण्यासाठी आली होतीस तेव्हा मी तुला दोन हजार रुपये तर दिले होते ना आता यापेक्षा जास्त पैसे तुला मिळणार नाहीत चालती हो आमच्या दारातून उषाताई म्हणाल्या बाळा तुझे दोन हजार रुपये मला दिले होतेस त्याने तुझ्या सासऱ्यांची दोन दिवसांची औषधही आली नाहीत माझ्याकडे इतके पैसे नाहीत की मी त्यांच्या हॉस्पिटलचा आणि औषधांचा खर्चही उचलू शकेन बाळा तू तरी आपल्या वडिलांचा थोडा विचार कर ते तुझे वडील आहेत राघव म्हणाला आई मला अशा फालतू गोष्टी ऐकवायच्या नाहीत तू मला अशा फालतू गोष्टी ऐकवून इमोशनल ब्लॅकमेल करण्यासाठी प्रयत्न करत आहेस मला सगळं काही कळतं मी इतक्या सहजासहजी तुझ्या बोलण्यात अडकणार नाही आणि आता पुन्हा माझ्या दारात पाय ठेवण्याची गरज नाही आपला मुलगा आणि सुनेचे बोलणे ऐकून उषाताई खूप निराश झाल्या राघव त्याच्या बायकोला म्हणजेच नयनाला म्हणतो नयना मी मिटिंगसाठी जात आहे संध्याकाळपर्यंत परत येईल आपल्या मुलाला कार मध्ये बसून जाताना पाहिले तेव्हा उषाताई म्हणाल्या बाळा तू ऑफिसला जात आहेस तर ऑफिसच्याच रस्त्यातच सरकारी हॉस्पिटल लागते बाळा मला तुझ्या गाडीत बसून हॉस्पिटलमध्ये सोडतोस का इतके तर आपल्या आईसाठी तू करू शकतोस ना नैना दम देत आपल्या सासूला म्हणाली म्हातारे तुझी लायकी नाही कारमध्ये बसण्याची गुपचूप पायी झालंच जा माझ्या कारला हातसुद्धा लावण्याची हिंमत करायची नाही तुला माझ्या कारमध्ये बसून मला माझी कार गहाण करून घ्यायची नाही माहीत नाही कुठून कुठून चालून येतात कारमध्ये बसायला लायकी पाहिली आहे का स्वतःची ऑटोरिक्षामध्ये बसायची लायकी नाही आणि कारमध्ये बसण्याची गोष्ट करतात चालती हो इथून राघव त्याची कार घेऊन निघून गेला बिचाऱ्या उशाताई तिथे गेट जवळ बसून आपल्या मुलाच्या जाणाऱ्या कारकडे बघतच बसल्या आणि आपल्या नशिबाला दोष देत राहिल्या की मी कशा मुलाला जन्म दिला आहे जो आपल्या आई वडिलांचाही झाला नाही काय नसेल केला आम्ही आमच्या मुलासाठी सगळं काही उधळत बसलो आमच्या मुलासाठी जर आज आम्ही सगळं काही उधळलं नसतं तर आजचं चित्र काही वेगळंच असतं आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी जमीन संपत्ती सगळं काही विकून टाकले सगळं विकून इतका मोठा उद्योग उभा केला पण आज त्याच मुलाने आमच्यासोबत काय केलं इतकं तर परकी लोकसुद्धा करत नाहीत जे आमच्या मुलाने आमच्यासोबत केलं आहे त्याला आपल्या आईला होत असलेला त्रासही डोळ्यांनी दिसत नाही उशाताईंच्या डोळ्यातून आता अश्रुधारा वाहू लागल्या होत्या जवळच उभ्या असलेल्या वॉचमॅनला इतकं तर नक्कीच समजलं होतं की ही बाई राघव साहेबांचीच ना आई आहे राघव निघून गेल्यानंतर आणि नैना आतमध्ये निघून गेल्यानंतर वॉचमॅन उषाताईंना उठवून खुर्चीवर बसवतो आणि म्हणतो आई तुम्ही रडू नका तुम्ही मला सांगा की कि तुम्हाला किती पैशांची गरज आहे उषाताई म्हणाल्या की आता तरी मला दोन हजार रुपये मिळाले तरी पुरेसे आहेत त्यातच माझं काम भागेल वॉचमनने आपल्या खिशात हात घालून पाहिले तर दीड हजार रुपये निघाले आई आत्ता तर माझ्याकडे दीड हजार रुपयेच आहेत हे तुम्ही ठेवून घ्या आणि मला सांगा तुम्हाला कुठे जायचे आहे मी तुम्हाला माझ्या सायकलने सोडतो नाही बाळा मला सायकलवर बसता येत नाही मी ऑटो रिक्षा करून निघून जाईन उषाताई वॉचमॅनला खूप आशीर्वाद देतात आणि म्हणतात की बाळा ज्या ठिकाणी माझ्या मुलाने आणि सुनेने माझी मदत केली नाही त्या ठिकाणी तू तु तु तुझे इतके मोठे मन दाखवून माझी मदत केलीस मी तुझे हे उपकार कधीही विसरणार नाही अहो आई मी तुमची काय मदत केली बरं इतक्या पैशात तर तुमच्या एका दिवसाचा औषधांचा खर्चही निघणार नाही त्या पैशांना आपल्या साडीच्या पदरात बांधून उशाताई हॉस्पिटलकडे जाण्यास निघतात हॉस्पिटलच्या बेडवर झोपलेले शरदराव आपल्या बायकोची खूप आतुरतेने वाट पाहत होते त्यांना असं वाटत होतं की आपली बायको आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे मदत मागण्यासाठी गेली आहे त्यांनी काही मदत केली तर माझ्या बायकोचा त्रास थोडा कमी होईल एक तर मी आजारी पडलो आहे आणि पैशांची तंगी सुद्धा आहे बिचारी किती धावपळ करत आहे पण उषाताईंचा पडलेला चेहरा पाहून ते समजून गेले की त्यांच्या नालायक मुलाने आपल्या आईची मदत केलेली नाही त्यांचा नालायक मुलगा पैशांच्या मोहात इतका आंधळा झाला होता की त्याला आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांचा त्रासही डोळ्यांनी दिसत नव्हता उशताई आपल्या नवऱ्याजवळ येऊन ढसाढसा रडायला लागल्या आणि म्हणाल्या आपला विश्वासघात केला आपला आता आपला मुलगा आता राहिलेला नाही संकटाच्या वेळी त्याने आपल्याला एकटं सोडलं आपल्या मुलाला इतक्या उंचीवर नेण्यासाठी आपण सगळं काही विकलं पण मुलगा मात्र इतक्या उंचीवर पोहोचल्यानंतर आपल्याच आई वडिलांना पाहू इच्छित नाही ज्या आई वडिलांनी त्याला इतक्या उंचीवर पोहोचवलं आता तेच आई वडील त्याला भिकारी वाटत आहेत हॉस्पिटलमध्ये शेजारच्या बेडवर असलेला एक व्यक्ती जो या शहरातील एक मोठा उद्योगपती होता तो व्यक्ती त्याच्या घरात काम करणाऱ्या कामवालीच्या सासऱ्यांना पाहण्यासाठी त्या हॉस्पिटलमध्ये मागच्या पाच दिवसापासून येत होता तो व्यक्ती उषाताई आणि शरदरावांचे बोलणे ऐकतो मग आपल्या बेडवरून उठून शरदरावांकडे जातो तर त्यांना पाहून हैराण होतो कारण ते त्याचे वंदनीय गुरुजी होते अहो गुरुजी तुम्ही तुम्ही इथे आणि तुमची अशी अवस्था अशी परिस्थिती बाळा मला माफ कर पण मी तुला ओळखलं नाही तू कोण आहेस गुरुजी मी सतीश मी तुमच्याकडे ट्युशन घेण्यासाठी येत होतो आपल्या स्मरणशक्तीला ताण देऊन शरदराव आठवण्याचा प्रयत्न करतात मग अचानक ते म्हणतात की हो आठवलं तू पाटीलरावांचा मुलगा आहेस ना ज्यांचा याच शहरात कपड्यांचा मोठा उद्योग आहे तू त्यांचाच मुलगा सतीश आहेस ना हो गुरुजी मी तोच सतीश आहे पण मला एक गोष्ट कळत नाही की तुमची ही, ही अवस्था झालीच कशी मी तुमचं सर्व बोलणं ऐकलं आहे आता मात्र तुम्ही काळजी करायची नाही तुमच्या उपचारासाठी जितके पैसे लागतील सर्व पैसे मी खर्च करीन आणि तुम्हाला पूर्ण ठीक करून माझ्यासोबत घरी घेऊन जाईन सतीश शरदरावांचा संपूर्ण खर्च उचलतो आणि त्यांना खाण्यापिण्यासाठी प्रकारच्या फळांची व्यवस्था करतो आणि उषा ताईंना म्हणतो की आई तुम्ही माझ्या घरी जाऊन राहा इकडे मी माझ्या गुरुजींची काळजी घेईन मी किती दिवसांपासून पाहत आहे की कि तुम्ही किती धावपळ करत आहात अशीच धावपळ करून तुम्ही स्वतःची तब्येत खराब करून घेणार माझ्या घरी माझी बायको माझी मुलं आहेत माझे आई वडीलसुद्धा आहेत मी दोन दिवसातच माझ्या गुरुजींना ठीक करून माझ्यासोबत माझ्या घरी घेऊन येईन शरदराव ताईंना म्हणाले की हो आता मी ठीक आहे आणि लवकरच मी तुझ्याजवळ येईन तू तु आता माझी अजिबात काळजी करू नकोस हो दोन दिवसातच शरदराव ठीक होऊन सतीशच्या घरी आले सतीशच्या घरी त्याचे वडील शरदरावांना भेटून खूप खुश झाले अहो शरदराव जेव्हापासून तुम्ही मुलाची शिकवणी बंद केली आहे तेव्हापासून तुमच्यासोबत भेट झालीच नव्हती आणि मी सुद्धा इकडे माझ्या उद्योगधंदामध्ये मा इतका व्यस्त झालो होतो की तुम्हाला भेटण्यासाठी वेळच मिळाला नाही आज कितीतरी वर्षांनंतर तुम्ही मला भेटायला आला आहात पण मला हे अजिबात वाटत नव्हते की तुम्ही मला अशा रीतीने भेटाल अहो सतीश तर तुमची किती आठवण काढतो तो नेहमी म्हणतो की आज मी माझ्या गुरुजींनी दाखवलेल्या रस्त्यावर चालत आहे सतीशला अभ्यासात अजिबात रुची नव्हती पण जेव्हापासून तो तुमच्याकडे शिकवणीसाठी येऊ लागला तेव्हापासून त्याची अभ्यासात रुची वाढली आणि तुमची तर तो आजही आठवण करतो तुमची शिकवण्याची पद्धतच अशी होती की मुले लगेचच समजून जायची काही दिवस शरदराव आणि उषाताई सतीशच्या घरी राहतात सतीशचे घर खूप मोठे होते ते घर काय तो तर एक खूप मोठा बंगलाच होता त्या बंगल्यामध्ये खूप खोल्या होत्या आणि त्यातील एक खोली सतीशने उषाताई आणि शरदरावांना राहण्यासाठी दिली होती दहा दिवस सतीशच्या घरी राहिल्यानंतर शरदराव सतीशला म्हणाले बाळा आता आम्हाला जाण्याची परवानगी दे बरेच दिवस झाले आहेत आता आम्हाला निघायला हवे तू आमची खूप मदत केलीस त्याबद्दल तुझे खूप खूप आभार पण ह्या दहा दिवसात सतीशला कळून चुकले होते की गुरुजींनी आपल्या जवळचे सर्व काही आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी आणि त्याच्या उद्योग चालू करण्यासाठी खर्च केले आहे त्यामुळे आता त्यांच्याकडे काही शिल्लक राहिलेले नाही म्हणून मुद्दाम सतीश आपल्या गुरुजींना विचारतो की गुरुजी आता तुम्ही कुठे जाणार आणि काय करणार तुमच्या जवळ ना घर आहे ना खाण्यासाठी पैसे आहेत मग तुम्ही तुमचा उदरनिर्वाह कसा करणार अरे बाळा जिथे आमचं आयुष्य आम्हाला घेऊन जाणार तिकडे आम्ही जाणार कुठेतरी छोटे मोठे काम करणार त्यातून जे काही पैसे मिळतील त्यातून आम्ही नवरा बायको आमची खाण्यापिण्याची गरज पूर्ण करू आमच्या पोटाची खळगी भरू तेव्हा सतीश लगेचच म्हणाला नाही गुरुजी तुम्ही इथून कुठेही जाणार नाही मी तुमच्यासाठी काहीतरी विचार करून ठेवला आहे तुम्ही आता माझ्याकडेच राहा त्यावर शरदराव म्हणाले बाळा तू आमच्यासाठी काय विचार केला आहेस जरा आम्हाला तरी कळू दे गुरुजी तुम्हाला तर माहितीच आहे की आमचा कपड्यांचा खूप मोठा उद्योग आहे एका दुकानावर मी बसतो आणि दुसऱ्या दुकानावर बाबा बसतात मी तर माझं दुकान अगदी व्यवस्थित सांभाळतो पण माझ्या बाबांना मात्र एका अशा व्यक्तीची गरज आहे जो त्या दुकानाचा हिशोब अगदी व्यवस्थितरित्या सांभाळू शकेल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो माणूस खूपच प्रामाणिक असेल म्हणून गुरुजी मला ते काम करण्यासाठी तुम्हीच योग्य वाटत आहात आणि गुरुजी तुम्हाला दुसरीकडे कुठे जाऊन काम करायचंच आहे ना तर मग तुम्ही बाबांसोबतच दुकानात बसून त्यांना मदत करू शकता आणि दुकानाचा हिशोबसुद्धा तुम्ही सांभाळू शकता सतीशच्या अशा बोलण्यानंतर शरदराव आपली बायको उषाकडे पाहू लागले पण उषाताईंना यात काहीच गैर वाटत नव्हते म्हणून त्या आपल्या नवऱ्याला म्हणाल्या आपण कामासाठी कुठे ना कुठे भटकत राहणारच आहोत शिवाय आपल्याला किती दिवस कुठे आणि कसे काम मिळेल याची माहिती नाही इथे तर आपल्याला घरी बसल्या बसल्या काम मिळत आहे आणि पुढे आपण आपल्या मेहनतीने पैसे कमावून खाऊ त्यामुळे आपल्याला इथे राहण्यासही काहीच हरकत नाही उषाताईंच्या अशा बोलण्यावर सहमती दर्शवत शरदराव पाटीलरावांसोबत काम करण्यास तयार झाले आणि त्यांच्यासोबत मोठ्या दुकानात बसून काम करू लागले वर्षभर ते पाटीलरावांसोबत बसून हिशोब सांभाळता सांभाळता उद्योगातील बारीक सारीक गोष्टी शिकत होते की कशा प्रकारे उद्योग केला जातो वर्षभराच्या मेहनतीनंतर त्यांच्याजवळ खूप पैसे जमा झाले होते म्हणून शरद राव आपल्या बायकोला उषाताईंना म्हणाले आपण आपले स्वतःचे एखादे छोटेसे कपड्याचे दुकान सुरू करूया का त्यात खूप फायदा आहे तेव्हा उषाताई म्हणाल्या तुम्ही हे काय बोलत आहात अहो वयाच्या पासष्टव्या वर्षी आपण काय करायला जात आहोत जर का आपण असं करायला गेलो तर लोक आपल्यावरच हसतील आणि आपली मस्करी करतील म्हणतील म्हातारा म्हातारी म्हातारपणी उद्योग करत आहेत तेव्हा शरद राव उषाताईंना म्हणाले तू अजिबात काळजी करू नकोस मला सतीश म्हणाला आहे की तो या कामात माझी मदत करेल सतीश त्यांच्या इतक्या मोठ्या उद्योगासाठी सामान मागवणार आहे तेव्हा आपल्याही दुकानासाठी सामान मागवून देणार आहे शेवटी एक दिवस शरदरावांनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी आपले स्वतःचे दुकान उघडले तेव्हा आजूबाजूचे लोक म्हणू लागले की आजोबांनी या वयात दुकान उघडले आता अजून किती वर्ष यांना कपड्याचा उद्योग करायचा विचार आहे जेव्हा असे कोणी त्यांना म्हणायचे तेव्हा शरदराव म्हणायचे बाळा जोपर्यंत जीवात जीव आहे जोपर्यंत हातपाय चालत राहणार तोपर्यंत काम करत राहणार जेव्हा आमच्याच्याने काम होणार नाही त्यावेळेस पाहू की काय करायचे हळूहळू शरदरावांचा उद्योग खूप चांगल्या पद्धतीने चालू लागला त्यामध्ये त्यांना खूप चांगल्या प्रकारे फायदा होऊ लागला त्यामुळे आता शरदरावांकडे पैशांची कोणतीच कमी राहिली नव्हती शरदरावांनी आता सतीशच्या बंगल्याच्या शेजारीच एक छोटंसं घर विकत घेतलं कारण त्या दोघा नवरा बायकोंसाठी तेवढे घर पुरेसे होते असे करता करता आता पाच वर्ष उलटून गेली तेव्हा एक दिवस शरद राव आपल्या म्हणाले आपण आपल्या तरुणपणी खूप दिवस दिवस पाहिले आहेत सुरुवातीचे सेवा आणि कुटुंबातील इतरांची काळजी घेण्यात निघून गेले जेव्हा तू लग्न करून आमच्या घरात आलीस तेव्हा तुझ्या तीन तीन नंदा होत्या आणि माझे आई वडील म्हातारे झाले होते त्यामुळे त्या तीन बहिणींच्या लग्नाची जबाबदारी माझ्याच खांद्यावर होती कारण घरात मी एकटाच कमावणारा होतो माझ्या बहिणींचे लग्न करता करता आपल्याला मुलगा झाला हळूहळू तो मोठा झाला आणि त्याच्या शिक्षणासाठी आपण इतकं काही केलं की आपण स्वतः मात्र रस्त्यावर आलो पण माझ्या मनात आजही खंत कायम आहे की मी आजपर्यंत तुला कधीच विचारलं नाही की तुझी काय इच्छा आहे तुला काय आवडतं तुला काय करायचं आहे पण आता आपण आपल्या सर्व जबाबदारीतून मुक्त झालो आहोत आणि आता आपल्या हातात पैसासुद्धा आहे त्यामुळे आज मी तुला मनापासून विचारतो की तुला काय हवं आहे तुला जे काही हवं असेल ते तू मागू शकतेस आता मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करीन आपल्या नवऱ्याकडून इतक्या छान गोष्टी ऐकून उषाताईंच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले पण तेन त्या क्षणी त्यांना त्यांच्या सुनेचे शब्द आठवले त्यावेळी त्या आपल्या सुनेच्या घरासमोर गेल्या होत्या आणि वाटत होते की आपल्या मुलाने आपल्याला कारमधून हॉस्पिटलपर्यंत सोडावे तेव्हा त्यांची सून त्यांना म्हणाली होती कि तुझी कार की तुझी कारमध्ये बसण्याची लायकी नाही आपल्या सुनबाईचे हे बोलणे आठवल्याबरोबर वर। उषाताई लगेचच आपल्या नवऱ्याला अगदी प्रेमाने म्हणाल्या मला एक कार हवी आहे शरदराव म्हणाले ठीक आहे एखादा चांगला मुहूर्त पाहून मी तुला तुझ्या आवडीची एक सुंदर कार घेऊन देईन आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर आता मात्र उषा ताईंच्या आनंदाला पारावरच उरला नव्हता त्यांचे एक छोटेसे घरही झाले होते नवऱ्याची कमाई सुद्धा खूप चांगली होती शिवाय त्यांच्या आवडीची कारही आता येणार होती तरुणपणी संपूर्ण वेळ त्यांनी आपल्या मुलाच्या चांगल्या संगोपनात घालवला होता पण आज म्हातारपणी का होईना त्यांना स्वतःच्या कारमध्ये बसण्याची संधी मिळणार होती म्हणून त्या खूप आनंदात होत्या काही दिवसातच त्यांच्या घरी एक नवीन कार आली म्हणून मग शरदराव आपल्या बायकोला सोबत घेऊन नवीन कारमध्ये बसून ते दोघे नवरा बायको देवीच्या दर्शनासाठी मंदिरात गेले देवीचे दर्शन झाल्यावर जेव्हा ते तेथील ते ते गरिबांना जेवण वाटप करत होते तेव्हा त्यांची नजर तिथेच पायऱ्यांवर बसलेला त्यांचा मुलगा आणि सुनेवर पडली शरदराव जेवणाचे वाटप करत करत पायऱ्यांवर बसलेल्या त्यांच्या मुलापर्यंत आणि सुनेपर्यंत पोहोचले आणि त्यांच्याही हातात त्यांनी जेवणाचे ताट दिले जेव्हा राघव आणि नैनाने आपल्या आई वडिलांना खूप चांगल्या आणि नवीन कपड्यांमध्ये पाहिले आणि ते सर्व गरीब लोकांना तसेच गरजूंना अन्नदान करत होते हे पाहिल्यावर त्या दोघांनाही आश्चर्याचा धक्काच बसला ते दोघेही दो विचार करू लागले की या म्हाताऱ्यांकडे इतका पैसा कुठून आला शेवटी लाजतच नयना आणि राघव शरदरावांकडे आले आणि तेव्हा राघव म्हणाला बाबा मी राघव तुमचा मुलगा शरदरावांनी त्याचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे केले आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत परत जाण्यासाठी निघाले तेव्हा राघव आपल्या बाबांसमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला बाबा माझे म्हणणे एकदा ऐकून तर घ्या नयनासुद्धा उषाताईंसमोर हात जोडून विनंती करत होती आणि म्हणत होती की आई आम्हाला उद्योगधंद्यामध्ये खूप मोठे नुकसान झाले आहे ते नुकसान भरून काढण्यासाठी आम्हाला आमचे राहते घर विकावे लागले बँकेकडून आम्ही इतके कर्ज घेऊन ठेवले होते की आम्ही ते सुद्धा परत फेडू शकत नाही आता आमच्या डोक्यावर इतकं कर्ज झालं आहे की बँकेकडून आम्हाला रोज रोज फोन येत ये आहेत पण आम्ही घेतलेलं कर्ज परत करण्यासाठी आता आमच्या हातात काही शिल्लक राहिलेलं नाही माझ्या दागिनेसुद्धा राघवने विकून टाकले आहेत मागच्या दोन महिन्यांपासून मी माहेरी जाऊन राहते आहे आई आम्हाला थोडीफार मदत करा तुम्ही तर आता आम्हाला खूप पैसेवाले दिसत आहात मुलगा आणि सुनेला पाहून उषाताईंचा राग अनावर झाला त्यांना तो दिवस आठवला ज्या दिवशी त्या आपल्याच मुलासमोर पदर पसरून भिकाऱ्यासारख्या पैसे मागत होत्या त्यांच्या दारात उभ्या होत्या आपल्या नवऱ्याच्या जीवनाची भीक त्या आपल्याच मुलाकडे आणि सुनेकडे मागत होत्या कारण त्यांचा नवरा हॉस्पिटलमध्ये मृत्यूच्या दारात उभा होता म्हणून त्या काकुळतीला येऊन त्यांना रिकाम्या हाती पाठवले होते हीच गोष्ट शरदरावांना सुद्धा माहिती होती त्यामुळे आता आपला मुलगा आणि सुनेच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत शरदरावांनी आपल्या बायकोचा हात पकडला आणि ते मंदिराच्या पायऱ्या उतरून आपल्या कारजवळ आले तेव्हा त्यांचा मुलगा आणि सून धावत पळत त्यांच्याजवळ आले आणि त्यांच्या पायाजवळ लोटांगण घालत म्हणाले आई बाबा आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे तुम्ही आम्हाला माफ करा आम्ही पैशांच्या लोभापायी तुम्हा दोघांना विसरलो होतो पण यापुढे असे कधीच होणार नाही तुम्ही फक्त एकदा आमची मदत करा पण आता शरद राव आपला मुलगा आणि सुनेचे काहीच ऐकून घेत नाहीत ते आपल्या कारचा दरवाजा उघडत उशाताईंना आवाज देत कारमध्ये बसवतात आणि म्हणतात देवाच्या कृपेने आज आपली कारमध्ये बसण्याची लायकी आहे त्यामुळे आपण कारमध्ये बसून आपल्या घरी जाऊया एवढं बोलून शरदराव कारमध्ये बसून आपली कार चालू करतात कार पुढे निघून जाते पाठीमागे त्यांचा मुलगा आणि सून त्या कारकडे पाहत ओरडत असतात आई बाबा आम्हाला माफ करा तितक्यात तिथे पाठीमागून तोच वॉचमॅन येतो जो राघव आणि नैन्याच्या घरी कामाला होता तो सुद्धा त्याची नवीन बाईक घेऊन देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी तिथे आला होता आपल्या पूर्वीच्या वॉचमॅनला नवीन बाईक सोबत पाहून राघवने त्याला विचारले की अरे वा तू नवीन बाईक घेतलीस खूप चांगली गोष्ट आहे त्यावर तो वॉचमॅन म्हणाला नाही साहेब ही बाईक मी विकत घेतलेली नाही मला ही बाईक माझ्या आई वडिलांनी प्रेमाने भेट दिलेली आहे खरंतर त्या दिवशी तुमची आई तुमच्याकडे पैसे मागण्यासाठी आली होती पण तुम्ही त्यांना एक रुपयासुद्धा दिला नाही त्यामुळे त्या, त्या तिथेच रिकाम्या हाती अश्रू ढाळत होत्या त्यावेळी मी तिथेच गेटवर बसून माझे कर्तव्य पार पाडत होतो पण माझ्याकडून त्यांचं ते दुःख पाहावलं गेलं नाही मला त्यांची खूप दया आली म्हणून मी माझ्याकडे जे काही पैसे होते ते पैसे त्यांना देऊन त्यांची मदत केली त्यामुळे आज त्याच मदतीच्या मोबदल्यात मला त्यांनी ही बाईक भेट म्हणून दिली आहे मी ही बाईक घेण्यास खूप नकार दिला पण ते म्हणाले की आम्ही ही बाईक खूप प्रेमाने भेट म्हणून देत आहोत संकटसमयी तू आमची खूप मदत केलीस म्हणून आमचा आशीर्वाद समजून ही बाईक तुझ्याकडेच ठेव हो। वॉचमॅनचे असे बोलणे ऐकून राघव आणि नैना दोघेही आतल्या आत जळत होते पण आता त्या दोघांकडे जळण्याव्यतिरिक्त काहीच उरले नव्हते कारण जो जसे कर्म करतो त्याला तसेच भोग भोगावे लागतात आणि हाच तर संसाराचा नियम आहे तर शरदरावांनी आपल्या मुलाला आणि सुनेला माफ केले नाही हे योग्य केले का याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह